Good morning सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, माझी मुलं आल्यानंतर जे बदललेलं रुटीन असतं ते तुमच्याशी शेअर करणार आहे आज. तर समर्थ आलेला आहे रक्षाबंधनच्या निमित्त, त्याला 2-3 दिवसाच्या सुट्ट्या आहेत, तर तो परवाच आलेला आहे. आणि तो आल्यापासून बघा खरंच मी बिझी असते. तो आला की मला म्हणजे कसं आणि खरंच घराला घरपण येतं. मुलं असली तर घरात खूप छान वाटतं. मुलं जर इकडं तिकडं गेली की आपल्याला खरंच म्हणजे खूप बोर होतं बरं का. मुलाशिवाय घराला घरपण नाही. तर समर्थ आला की आमच्या घरात आनंदी आनंदगडे असतं सगळीकडं, त्याच्या पप्पांना पण खूप आणि मला पण. तर असं सकाळचं माझं रुटीन चालू आहे. आता सगळं आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि घराची चालू आहे साफसफाई. काय होतं, इकडं तिकडं आपण सगळ्या वस्तू ठेवतो आणि त्याच्यावरती परत तशीच धूळ बसते. तर आज आहे शनिवार आणि शनिवारी माझ्याकडं सकाळ सकाळ स्वयंपाक काही नसतो, त्याच्यामुळे सगळी घरातली आधी कामं करून घेते, स्वयंपाक त्याच्यानंतर. शनिवारी स्वयंपाक नसतो म्हणजे ह्यांना असतो शनिवार, त्याच्यामुळे ह्यांचा डबा वगैरे सकाळी नसतो, फक्त त्यांना खिचडी वगैरे असते. तर त्याच्यामुळे मग मी पटापट लगेच फरशा वगैरे पुसून घेतल्या आणि टिपवायचे सगळा क्लीन केला, कारण टिपवायवरती सारखं चहा पिलेलं कप काही ना काही आपण पण स्वतः पण ठेवत असतो काही ना काही सतत, आणि त्याच्यावरती मग ते धूळ वगैरे बसते. आणि आता समर्थला आंघोळीला पाठवलं. अर्धा तास विनवणी करून करून तो झोपला होता बेडवरती. अर्धा तास त्याला उठ रे उठ रे उठ रे करत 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 त्याला आत्ता कसं तरी उठवलं. म्हणजे सकाळीच तो झोपेतनं उठला, पण मोबाईल बघत बसला होता, आंघोळ वगैरे केली नव्हती. असं होतं. आणि मुलांना कसं होतं, आलं की तिकडं तर शाळा असते कंटिन्यू, नेहमी सकाळी लवकर उठावंच लागतं, पण आपल्यापाशी आले की थोडं हट्ट करतात आणि झोपून राहतात, मग त्यांच्या मागं लागावं लागतं, कारण आपल्याला आपली कामं असतात आणि पावसा पाण्याचे दिवस आहेत, कपडे वगैरे वाळत नाही, त्याला उठ रे उठ रे म्हणून कसं बसं उठवलं. आणि त्याचे शाळे तिकडून आलेले कपडे पण खूप सारे धुवायला आणलेले आहेत त्यांनी आणि ती पण धुवायची असते, त्याचे ब्लँकेट वगैरे हे सगळं. मग तो गेला सुट्टीला, इकडं आला की येताना घेऊन येत असतो कपडे वगैरे. तर असं सकाळचं माझं रुटीन असतं. आणि काय होतं, मुलं आले की सगळंच वेगळं असतं, आपण मग वेगळं काहीतरी करतो हे ते असं होतं. त्यामुळं सकाळची कामं जी आहेत ती पटापटा करून घ्यायची चाललेलं असतं माझं. आता फरशा वगैरे सगळ्या क्लीन झाल्या, सगळं घर क्लीन झालं की मग पूजा वगैरे करायला छान वाटतं आणि घरामध्ये सुद्धा बघा प्रसन्न वाटतं. आणि फरशा पुसल्याशिवाय घरामध्ये फ्रेशच वाटत नाही. फरशा आधी पुसल्या की घरामध्ये मग कसं मस्त असं वाटतं. दारं वगैरे सकाळीच क्लीन केलेले आहेत. तर आता बेल घ्यायला आले, तुळशीमध्ये बेल ठेवलेला आहे, तो बेल घेऊन परत त्यानंतर करायची देवपूजा. तर स्वामींची पूजा ह्यांनी सकाळीच केली, पण बाकीची देवपूजा जी आहे ती मला करायची असते. स्वामींची पूजा हे सकाळी लवकरच करतात, खूप लवकर म्हणजे 6:45, 7, 6:45ला त्यांची देवपूजा होते स्वामींची. तर मी फरशा पुसून घेतल्यानंतर मग ह्याच्यात कापूरदाणीमध्ये कापूर टाकते आणि त्यानंतर मग मी देवपूजेला जात असते. तर मस्त असा घरामध्ये सुगंध कापराचा पसरतो आणि देवपूजा करायला घेतलेल्याचं असं कुठंतरी घरामध्ये छान असा प्रसन्न असा हे झालेलं असतं, वातावरण तयार झालेलं असतं. माझ्या फरशा वगैरे पुसायच्या होईपर्यंत समर्थाची आंघोळ वगैरे झाली, तो आवरून वगैरे बाहेर आला. मग त्यानंतर चहा केला सगळ्यांना आणि त्यानंतर मग बाकीची पूजा केली. तर इकडे स्वामींना फुलं वाहिली नव्हती ह्यांनी, तर फुलं वाहून घेते मी. आणि समर्थाचा आवरलं आहे, आता तो रेडी होऊन आला बाहेर बेडरूममधून. आता चहा वगैरे करायचा असं चाललेलं असतं बघा समर्थ आला की. आणि खरं काहीतरी काम असल्यासारखं वाटतं आपल्याला, पण जास्त काम नसलं की दिवस पण बघा कसे बोर जातात. चहा वगैरे केला आणि त्यानंतर मग आले तुळशीला पाणी घातलं, कारण परत काय होतं तुळशीला पाणी घालायला खूपच उशीर होतो. आणि मग देवपूजेला, कारण देवपूजेला 1 तास बरे तरी लागतो. रोजची देवपूजा म्हटलं तर 1 तास लागतो, कारण आपले नित्यदेव सगळे जे आहेत ते सगळं देवघर क्लीन करून, देवघरातलं कापड वगैरे सगळं बदलून, सगळ्या देवांना व्यवस्थित अशी आंघोळ घालून, त्यानंतर सगळं देव पुसून घ्यायचं, उतरंडी वगैरे पुसून घेऊन मग देवघरामध्ये ठेवायच्या. असं करून मला 1 तास जातो. त्यानंतर परत महादेवाचा अभिषेक असतो, महादेवाची रोजची नित्यपूजा असते. आता श्रावण महिना चालू आहे तर माझं ते चालूच असतं. तुळशीची पूजा करून झाल्यानंतर रांगोळ काढते, कारण आज रांगोळ काढायला थोडासा उशीर झाला. काय होतं बाकीचं घरातलं सगळ्यांचं चहा नाश्ता सगळ्यांचा हातात देईपर्यंत तरी बाकीचे सगळे हातात म्हणजे हातात द्यायची एवढी काही गरज लागत नाही. समर्थ आल्यावरच थोडंसं त्याच्या हाताखाली द्यावं लागतं, त्याच्या पप्पांच्या नाही पण त्याच्या द्यावं लागतं असं होतं. आणि कसं आपल्यापाशीच लाड करणार पोरं, नाहीतर कोणापाशी करणार.
तर बघा उंबऱ्यावरती हळदी कुंकाचे टिपके देऊन घेतले आणि उंबऱ्यावरती आज छोटीशीच रांगोळी काढली. रोज जास्त मोठी असते, पण ज्या दिवशी घाई गडबड असेल, कामाची हे असेल माझ्या मागं, तर त्या दिवशी शॉर्टकटमध्ये रांगोळी काढत असते उंबऱ्यावरती. आज फक्त उंबऱ्यावरती पावलं काढली आणि छान अशी खाली कमळाची रांगोळी काढली. तर ही कमळाची रांगोळी ताईनं गुरुवारी किंवा शुक्रवारी आपल्या दारामध्ये आवर्जून असावी. गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होऊन हे करते, कारण तिला कमळ हे अतिप्रिय आहे, कमळ तिचं आसन आहे. त्याच्यामुळे कमळाची रांगोळी ही आपल्या दारामध्ये आठवड्यातनं 2 वेळा तरी किमान असली पाहिजे. माझी सतत असते. आणि कशा पद्धतीनं एकदम सोप्या पद्धतीनं कमळाची रांगोळी काढलेली आहे. खरं तर मला दोन्ही बाजूनी काढायला आवडतं, पण काय होतं दोन्ही बाजूनी कमळाची रांगोळी काढली की पलीकडची बाजू जी आहे ती येता जाता साडीच्या ह्याने आपल्याच ह्याने पुसते, त्याच्यामुळे मी एकच साईडला काढलं आणि मग नंतर लक्ष्मीची पावलं काढली. तर अशी छान सुंदर रांगोळी काढून घेतली आणि मस्त आणि छोटीशी पटकन होणारी रांगोळी आहे. आणि अशा रांगोळी काढल्यानंतर, शुभचिन्हांच्या रांगोळी काढल्यानंतर बघा देवघर आपल्या दारामध्ये सुद्धा किती छान आणि प्रसन्न वाटतं. तर दारामध्ये कसलीही जरी रांगोळी काढली, छोटी मोठी कशी का असेना, पण इतकं दार खुलून दिसतं बघा. आणि छान अशी सुंदर रांगोळी काढल्यानंतर खरंच दाराला एक वेगळी शोभा येते. तर अशा पद्धतीने छान सुंदर रांगोळी काढून घेतली. त्यानंतर दुकानामध्ये सकाळीच पूजा करून घेतली होती. दुकानातली पूजा सकाळी दुकान उघडलं की 6:30ला दुकान उघडलेलं असतं. त्यानंतर दुकानातली पूजा सगळी केलेली असते, फरशा वगैरे पुसून. पण कलश घासायचा होता, काल पण घासणं झालं नाही कलश. काल शुक्रवार होता पण काल घासणं झालं नाही आणि कलश घाण झाला होता, पानं पण त्यात ती सुकली होती. म्हटलं चला आज वेळ आहे तोपर्यंत म्हटलं कलशातलं पाणी बदलावं, कलश स्वच्छ असं दुकानातला घासून घ्यावा. कारण काय होतं, कलशातलं परत पाणी हे झालं, कमी झालं की नारळ कोरडा पडतो आणि मग नंतर परत त्याला पांढरं पांढरं येतं. आणि म्हणून मग आज आहे वेळ तर म्हटलं चला आजच बदलूया पाणी. असं काही नाही की ह्या दिवशी बदलावं त्या दिवशी बदलावं, रोज जरी कलश घासून त्यातलं पाणी बदललं तरी चालतं आणि कधीतरी घासलं तरी चालतं. पण कसं वेळ नसेल तर कधीतरी ठीक आहे, पण रोजच्या रोज खरंच घासून कलश घासूनच पाणी भरावं. कारण काय होतं, रोज घासलं तर घाण पण होत नाही जास्त. आणि रोजच्या रोज थोडेसे पितांबरी घेऊन फक्त हात जरी फिरवला तर कलश खूप छान सुंदर निघतो. पण मोठा कलश असला की असं वाटतं कुठं त्याला रोज रोज घासावं, कधीतरी घासलेलंच बरं. तर देवपूजा करून घेतली. सगळी देवपूजा झाल्यानंतर इकडे महादेवाच्या पिंडीची पूजा करायला घेतली. रोजच्याप्रमाणे नेहमीप्रमाणे बेलाचं पान खाली ठेवलं, त्यानंतर त्याच्यावरती पिंड ठेवली, पिंडीला पण चंदन लावलं, बेलाच्या पानाला पण चंदन लावलं आणि छान सुंदर आजची पूजा करून घेते. भस्म लावलं, स्वतःच्या कपाळाला पण लावायचं, महादेवाला पण लावायचं.
तर चंदनाशिवाय भस्माशिवाय महादेवाच्या पिंडीची जी पूजा आहे ती अपूर्ण असते. बेलाचं पान, चंदन, पांढरं फूल हे खूप महादेवाला प्रिय आहे. चंदन तर लावल्याशिवाय महादेवाला कुठलंच हे नाही. चंदनाचा लेप आणि भस्माचे पट्टे हे महादेवाला अवश्य लावावे, त्या नंतरच जी पूजा असते ती पूर्ण होते. तर आता कसं आहे, पिंडी छोटी आहे त्याच्यामुळे भस्म आहे तो मी असा वरूनच लावते, कारण 3 बोटाने भस्म लावता येत नाही. तर आणि बेलाची पानं जे आहेत ते अशा पद्धतीनं वाहून त्यानंतर एक गुलाबाचं फूल वाहिलेलं आहे. पांढरं फूल काही नव्हतं माझ्याकडं, गुलाबाचं फूल होतं तर तेच वाहिलं. आणि त्याच्यावरती ठेवलेली आहे आपली जलधारा. तर जलधारा ठेवली की त्यावरती पाणी ओतलं की मस्त असं टीप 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 असं महादेवावरती पाणी पडतं. आणि खरंच पूजा इतकी छान वाटते ना, अक्षरशः खरंच श्रावण महिना आता किती बघता बघता दोन सोमवार गेले, तिसरा सोमवार आला, इतकं छान वाटते ना. आणि खरंच हा महिना खूप पटकन आणि भरकन जातो आणि असं वाटतं की उगाच एवढं लवकर हा महिना संपला. तर छान अशी सुंदर पूजा झाली. पूजा झाल्यानंतर रांगोळी वगैरे काढून घेते देवघरामध्ये. चला आता देवपूजा तर झाली, पण बरीच कामं आहेत आणि देवपूजा झाली की बाकीची सगळी कामं झाल्यासारखं वाटतं. पण पूजा झाली पण बाकीचं काम आहे, म्हणजे स्वयंपाक आहे, त्यानंतर कपडे वगैरे धुवायचे आहेत. आणि समर्थ सुट्टीला आलाय म्हटल्यानंतर खूप सारे कपडे घेऊन येतो, बकेट भरून कपडे त्याचेच असतात. त्यानंतर ब्लँकेट वगैरे धुवायला आणले. ब्लँकेट कालच धुतले मी, पण त्याला पुन्हा एकदा आज उन्हात टाकायचं आहे. चांगलं खडखडीत वाळलं की मग परत टेन्शन नाही, परत दिवाळीला येतानाच घेऊन येईल तो. आणि काय होतं आता ऊन चांगलं पडतंय पण दुपारनं पाऊस येतोय, रोज दुपारपर्यंत खडखडीत ऊन असतं. काल पण तसंच झालं, कालच ब्लँकेट वगैरे धुतलं होतं मी, पण ऊन दुपारपर्यंत होतं, त्यानंतर पाऊस आला. मग मी ब्लँकेट काढलं, पण चांगलं चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलं होतं हाताने आणि त्यानंतर मशीनला ड्रायरला टाकलं होतं, त्यामुळं ते सुकलं होतं बऱ्यापैकी. पण आज एकदा मस्त दुपारपर्यंत खडखडीत उन्हामध्ये वाळून घेते, म्हणजे चांगला वास येतो उन्हामध्ये कपड्यांचा वाळल्यानंतर. आणि मग दिवाळीपर्यंत काही टेन्शन नाही राहत. त्याच्यामुळे त्याचे कपडे सगळे जेवढे आणलेत त्यांनी धुवायला, तरी तो तसा आता सगळे बऱ्यापैकी कपडे हातानं धुतो, जास्तीचे कपडे आणत नाही, पण जेवढे आणले तेवढीसुद्धा धुवून वगैरे छान असे खडखडीत ऊन आहे तोपर्यंत. त्याला येताना सांगितलं होतं कपडे वगैरे घेऊन ये सगळे धुवायला म्हणून, तर त्यांनी आणलेत. आता स्वयंपाक करायचा आणि कपडे धुवायचे. खडखडीत ऊन पडले तोपर्यंत सगळे कपडे छान वाळून निघतात. आणि असं काही असतं बघा समर्थ आल्यानंतर माझं रुटीन. तर अशी होती आजची पूजा आणि आजचा पूर्ण व्हिडिओ. तर नक्कीच मैत्रिणींनो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच कमेंट कालच्या व्हिडिओच्या कमेंट वाचायच्या राहिल्याच. तर श्रुतीताई म्हणतायत, ताई तुमची महादेवाची पिंड जरी छोटी असली तरी तुमची भक्ती खूप मोठी आहे आणि खरी आहे. Thank you श्रुतीताई, खूप तुमच्या छान सपोर्ट करण्यासारख्या सपोर्ट करतायत अशा तुमच्या खरंच इतक्या छान कमेंट असतात. कमेंट वाचून खूप आनंद होतो. रेखाताई म्हणतायत श्री स्वामी समर्थ ताई. श्रुतीताई म्हणतायत परत ताई तुमची काल आजची पूजा खूप छान होते, मस्त होती आणि देवपूजासुद्धा छान होती आणि तुमचा व्हिडिओसुद्धा खूप छान होता. तर thank you, thank you श्रुतीताई, धनश्रीताई, रेखाताई, तुमचा कायम सपोर्ट मला असाच असू द्या आणि खरंच तुमच्या सपोर्टनेच मला आणखी नवीन काहीतरी करण्याची उत्सुकता निर्माण होते. त्याच्यामुळेच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि तुम्ही खूप छान मला सपोर्ट करता. असे छान छान कमेंट करत जा आणि असाच कायम सपोर्ट करा. चला तर आपण भेटूया उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मैत्रिणींनो, ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.